नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लाखो दिलों की धडकन नीट परीक्षा दोन हजार पंचवीस चार मे दोन हजार पंचवीस रोजी रविवारी होणार असून यामध्ये लेटेस्ट अपडेट काय आहे आणि याच्यातले बदल आणि आपल्या शेवटच्या काळात कशा प्रिकॉशन घ्यायच्या आहे आणि परीक्षेला कसे सामोरे जायचे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. तर यामध्ये जे admit Card तीस तारखेला तीस एप्रिल रोजी आलेला असून यामध्ये जास्त काहीच बदल केलेला नसून मागील वर्षीप्रमाणेच admit Card आहे आणि विद्यार्थ्यांनी ते admit Card घेऊन परीक्षा हॉलवर जायचं आहे. त्याचे मागील व्हिडिओमध्ये आपण डिटेल्स सांगितलेले आहे, ड्रेस कोड आणि आपल्याला शेवटची कशी तयारी करायची त्यानुसार आपण मागील व्हिडिओ पाहून जायचं आहे. त्याचबरोबर admit Card सोबत आपल्याला यावर्षी बदल हे पाहायला मिळणार आहेत की जे पण तुमचे जिल्हा कॉर्डिनेटर आहेत ते सरकारी अधिकारी राहणार आहेत आणि I S I A S लेवलचे म्हणजे कलेक्टर आणि एस पी सारखे तुम्हाला अधिकारी तिथं व्हिजिट देतील तुमच्या सेंटरला आणि सेंटर पण मोजकेच आणि जे सेफ आहेत असेच राहणार आहेत. त्याचबरोबर व्हिडिओ चित्रीकरण, विद्यार्थ्याचा पूर्ण चेहरा आला पाहिजे असं होणार आहे आणि त्याचा रोल नंबर पण त्याच्यात दिसला पाहिजे. आणि सर्वांनी दुपारी दीडच्या आत परीक्षा केंद्रावर जायला पाहिजे, एक किंवा बी स्लॉट जरी आपला असेल तरी. परीक्षेमधील बदल म्हणजे दोनशे क्वेश्चनच्या जागी एकशे ऐंशी क्वेश्चनचा पेपर आलेला असून तीन वीस गेल्या वर्षी टाईम होता तीन तास वीस मिनटं, तर यावर्षी ती तीन तासाचा टाईम दिलेला आहे. त्याचबरोबर मागील वर्षीनुसारच मॉडरेट पेपर येणार असून चाळीस टक्के हा पेपर इझी, चाळीस टक्के मीडियम आणि वीस टक्के हार्ड लेवल असल्यामुळं आपण काही घाबरायची गरज नाही आहे. आपण पेपरला अभ्यास केला असताल तर नक्कीच सक्सेस होणार. मागील व्हिडिओ पहा, आपण नक्कीच सक्सेस होताल. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.